बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. प्रस्तुत करता राजेंद्र साठे पाटील यांचं जय ऑटो पार्ट्स. सर्व प्रकारच्या वाहनांचं स्पेअर पार्ट मिळण्याचं एकमेव ठिकाण. सटाणा फाटा, समृद्धी महामार्गा शेजारी, गंगापूर रोड, वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूरच्या विधानसभेचा महासंग्राम सध्या सुरू आहे. या महासंग्राममध्ये तिरंगी लढत सुरू आहेत. तिरंगी लढतीमध्ये एकनाथराव जाधव यांनी आता प्रचार कार्यामध्ये अधिक वेग घेतलेला आहे आणि कशा पद्धतीचं त्यांचं कार्य सुरू आहे या सगळ्या गोष्टींवरती आपण चालता बोलता या कार्यक्रमामध्ये द दत्तूभाऊ हिरे यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. दोन हजार सतरापासून ते एकनाथरावांचे समर्थक म्हणून काम करतात. खूप खूप स्वागत तुमचं.
धन्यवाद.
अ, सर्वप्रथम एकनाथराव अ, जे आहेत, तर प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांच्यावरती अन्याय होतो असं त्यांच्या भाषणामधून सांगतायत, तर खरंच त्यांच्यावरती अन्याय होतोय का?
या वैजापूर तालुक्याचा राजकीय इतिहास बघितला तर साधारण तीस वर्षापासून मी ज्या शालेय जीवनात होतो तेव्हापासून मी सन्माननीय एकनाथराव जाधव साहेब यांना ओळखतो. त्यांचं कार्य मी अगदी जवळून बघितलेलं आहे. दोन हजार एक साली जेव्हा मी बारावीला असेल त्यावेळेस मी दोन हजार एकला या भारतीय जनता पार्टीशी जोडला गेलो होतो. प्राथमिक सदस्यपदाची मी नोंदणी केली होती. तेव्हापासून बघतोय ज्यावेळेस या तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा धरण्यासाठी कोणी नव्हतं, या तालुक्यात भारतीय जनता पार्टी काही सर्वसामान्य जनतेला माहीत नव्हती, त्यावेळेस सन्माननीय जाधव साहेबांनी हा तालुक्यामध्ये हा पक्ष रुजवण्याचं काम केलेलं आहे. वाडी वस्ती असेल, तांडा असेल, या सर्व ठिकाणी जाधव साहेबांनी भारतीय जनता पार्टीची पाळंमुळं रोवलेली आहे. परंतु साधारण आपण बघतो की सन्माननीय आर्यमोहनी साहेब असतील, यांची पंधरा वर्षाची जे राजकीय कारकीर्द आहे यामध्ये सन्माननीय एकनाथराव जाधव साहेब हे तितक्याच ताकदीने उभे राहून युती धर्म पाळून त्यांनी त्यांना आमदार करण्याचं काम केलं आहे. त्यानंतर आता जे दोन हजार एकोणीसला सन्माननीय बोरनारे सर असतील यांनासुद्धा आमदार करण्यासाठी एक सन्माननीय एकनाथ जाधव साहेबांचा हा खरीच आपला सिंहाचा वाटा आहे. यांनी आतापर्यंत जेव्हा जेव्हा वेळ येईल तेव्हा युती धर्म निभावण्याचा प्रयत्न केला, परंतु कुठंतरी पक्षाकडून एकनाथराव जाधव साहेबांच्या कार्यकर्त्यांमध्ये खंत आहे, पक्षाकडून कुठंतरी जाधव साहेबांवर अन्याय झाला आहे. यांना या नेहमी या उपेक्षित ठेवलं या पर राजकीय परंपरेमध्ये. तर एकनाथ जाधव साहेबांना यावेळेस सुद्धा पक्षाकडून उमेदवारी अपेक्षित होती, पण युती धर्मामुळे त्यांना उमेदवारी न मिळाल मिळाल्यामुळं या युतीचे जे कार्यकर्ते असतील या कार्यकर्त्यांनी आता ठरवलं आहे की साहेबांनी किती दिवस अन्याय सहन करायचा, तर यावेळेस साहेबांना आमदार करायचा हा चंग सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी बांधलेला आहे.
ग्रामीण भागामध्ये एकनाथराव फिरतायत, तर काय स्थिती आहे ग्रामीणमध्ये? जसं की मतदार राजा जो आहे तो कौल कुणाला देईल काय वाटतं? कारण तिरंगी लढत आहेत डॉक्टर दिनेश परदेशी, प्राध्यापक रमेश बोरनारे ही मंडळीसुद्धा ताकद लावून आहेत, कार्यकर्ता आहेत, पक्षाची ताकद आहेत, संघटन आहेत. या सगळ्या गोष्टींना तोंड देणं एकनाथरावांसाठी मोठं आव्हान आहे असं तुम्हाला वाटत नाही?
प्रवीणजी, आपण बोलताय ते एकदम अगदी योग्य आहे, कारण या तालुक्यामध्ये एक असं विकासाचा चित भाऊ उभा केला आहे. तीन हजार कोटींचा विकास या तालुक्यात दाखवला जातोय, परंतु या भ्रामक ज्या संकल्पना उभ्या केल्या आहेत, विकास झालाय झाला नाही असं नाही, पण या विकासामध्ये जो आज जो विकास दिसतोय या विकासामध्ये नाबार्डमधून आता आपला करंजगाव ते मनूर यापर्यंत रोड झाला आहे. इथं मनूर केटी इथं मनूरच्या नदीवर बारा कोटीचा पूल झाला आहे. परंतु या कामांची पूर्तता आहे ही कोणी केली तर त्या काळात सन्माननीय एकनाथराव जाधव जेव्हा युती प युतीचा पक्ष होता, युतीचा सरकार होतं, त्या काळात या बऱ्याचशा मागण्या एकनाथराव जाधव साहेबांनी मान्य करून घेतलेल्या आहेत. हे कामं भागवत कराड नितीन गडकरी यांच्याकडे पाठपुरावा करून करून घेतलेले आहेत आणि तेच कामं आज आमदाराच्या याच्यामध्ये जोडले जात आहेत.
शेवटचे जात जाता एक महत्त्वाचा प्रश्न आहे, तुमच्या गारज आणि मनूर ही जी दोन तीन गावं आहेत चर्चेतले, यामध्ये त्यांची स्थिती काय राहील, काय वाटतं?
आज या भ्रामक विकासाला कंटाळून किंवा आज या परिसरातली जी आमची जी जनता आहे हे कुठंतरी शाश्वत विकासाच्या पाठबळावर आज जाधव साहेबांसोबत आहेत. कारण की आज जो जो विकासाचा डोंगर उभा केला आहे याच्या व्यतिरिक्त सन्मान्य जाधव साहेबांचं एक उदाहरण देईन मी. मनूर या गावामध्ये थोडं आम्हाला पाण्याची समस्या होती, त्यासाठी सन्मान्य एकनाथ जाधव साहेबांनी भरघोस आर्थिक मदत करून आम्ही ते नदी खोलीकरणाचं काम केलं होतं. त्यातून जी प्रेरणा मिळाली आणि नदीचं खोलीकरण झालं, यातून आम्हाला आज पाणी मिळालं. पिण्यासाठी पाणी तर मिळालंच, परंतु नदीकाठच्या ज्या विहिरी आहेत त्यांना पाणी आल्यामुळं काही भाग सिंचनाखाली सुद्धा आला आहे. तर आज सन्मान्य एकनाथराव जाधवांसोबत आम्ही शाश्वत विकासाच्या जोरावर आम्ही सोबत आहोत.
शाश्वत विकासाच्या जोरावर जनता एकनाथरावांच्या सोबत आहे असं मत दत्तूभाऊ हिरे यांनी व्यक्त केलेलं आहे. <coughs> चालता बोलता या कार्यक्रमामध्ये त्यांनी मांडलेल्या मतांबद्दल आपल्याला काय वाटतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या तिरंगी लढतीमध्ये तेवीस तारखेला गुलाल कुणाचा होणार, या सगळ्या गोष्टींच्या अभ्यास आपण बिंदासच्या माध्यमातून मांडत असतो. आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. आपण या कार्यक्रमात सहभागी झालात, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.